नमस्कार मित्रांनो, मी Hanu Jawale, तुम्ही तुम्हाला ओळखताय. मित्रांनो, आज आलतो फडात, पण विषय असा झाला, तुम्हाला पहिल्यापासून व्हिडिओ दाखवू शकलो नाही. पण आता हे बघा विषय मित्रांनो, तीन तीन चार चार ट्रॅक्टर लावून जेसीबी लावून सुद्धा टॅली निघली नाही. एवढं म्हणजे बॅड लक म्हणावं लागेल, बॅड लक, कारण की रानच तसं आहे राव. आता हे चालू आहे प्रयत्न, आता काय टॅली पडली, आता बघू आता हे काय करतो. साईडला ओढून काढायचं चालू आहे नियोजन. मामा भरलं राव त्यांनी एवढं सगळं. मित्रांनो, ऊस खाताने गोड लागतो, पण वाहताने आहे ना मालक आहे, हा मालक आहे.
खंदी खंदी नेता कुदार दिता खाया हो पासन नाकता जातू
अरे
तिदलू लाईन ते नाही का
काय म्हणतोय काय कळणार तिच्या मायला भुऱ्या.
खांदून पाच रुपये बरा म्हणतोय देव.
मित्रांनो लय विषय आता काय. चल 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 भुऱ्या चल. हा हजार रुपया. मित्रांनो बघितलं का यांचं काय नियोजन आहे? हजार रुपये भरायचं, हजार रुपये घ्यायचं माल पडलेला. एमपीचा माल आहे भाऊ. ते नियोजन सगळं साईडला काढायचं.
हाय दोस्तों, हम आज टेलर पलटा आदिवासी से
सब आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी.
जंगल का राजा हम.
चार बजे आया, सात बजे टेलर दिया और सब पलटा दिया और दूसरा फड़ में एक टेलर से.
पूरा भर दिया, एक ही जगह पे पूरा भर दिया.
चल
चलो चलो हो जाओ सुरू अभी.
इधर का इधर का ज्यादा निकल लगा अंदर ला.
मित्रांनो लय प्रयत्न केलं पण काय नाही निघाली, शेवटी पडलीच. काय करणार त्याला. हे बघा याचं काय चाललंय मधीच.
आता हे सगळं उचलंय जेसीबीने, वायर गुंतवून काढायला साईडला माल. डायरेक्ट स्वतः मालकच बसला डायरेक्ट आता. सब पूरी. बघा आता काय नियोजन आहे.
बनावतो कोणी काय बनावतो.
इसको पूछो संदीप, कितना भर दिया था एक जगह पे पूरा. सकाळी सकाळी किती चार वाजता, चार बजे आया था ना, चार बजे आने के बाद एकदम एक जगह पे पूरा भर दिया.
हाँ, चार बजे. हाँ, भर दिया.
नहीं भरना था फिर भी भर दिया.
भरने तो भरने पड़े नहीं है बाहर फिर
त्याच्यामुळे असं झालं. सगळे गँग थांबले आता इकडं.
पूरा निकाल दिया.
बघा आता फायनली मोकळं केलं बरं का, एवढं मोकळं झालंय मित्रांनो. आता एक साईड मोकळी केली, डायरेक्ट स्वतः ड्रायव्हर वैयक्तिक आंबची मालकी, सॉरी मालक, सॉरी डायरेक्ट मालक बसलाय आणि त्याच्या हिशोबाने चाललंय सगळं नियोजन. आमरा कुठली आतमधीवर स्वतः वैयक्तिक मालक स्वतः बसलाय आणि स्वतः नियोजन चाललंय सगळं. आता काय करणार, एवढं प्रयत्न करून मी डायरेक्ट पडली. आणि सगळी गँग तिकडे दिसली का फलटण आयल्या नुसते आता दो दो हजार दो दो हजार लिरे बोल रे बाबा. मित्रांनो शायनिंग मध्ये मालकाने मोकळं केलं आता सगळं वातावरण. एक बाजू झाली, एक बाजू मोकळी करायची शायनिंग मध्ये. नुसती घ्या दिसते का फलटण गँग नुसती तयारच आहे. फक्त आता माल मोकळा होऊस तर टायली वानर सैन्य लागले म्हणजे सणा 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 होत ते आता. जितका ऊस खायला गोड लागतो ना त्याच्यापेक्षा कडू आहे.
मॅडम मुळे गाडी कडे त्यांना सांग ना ते एक जणाला येऊन.
अय, ते पुढचे पुढे मुळे ते मुळे काढ तेवढी सांग.
आणि त्यांना सांग कुणाला तरी.
हे मित्रांनो, आता हे मोकळं करतो, टॅली वरती दाखवतो आणि डायरेक्ट भारताने विषय संपला.
दबली वय.
मित्रांनो, मामाने शैनीमध्ये नियोजन केलंय. डायरेक्ट शैनीमध्ये ओढून काढा, डायरेक्ट डायरेक्ट मालापासून साईडला लांब.
नाही पुरतंय का?
अशा पद्धतीने मित्रांनो आता हे सगळं मोकळं केलंय, ऊस बी सगळं इकडला काढून हे बघितलं का, सगळं मोकळं झालंय. फक्त आता साईडला करायचं ओढून बस. हे सरकडे वही लागल आरामसे. हे हो ग क्लॅम्प हे होते लका लका होय रे, एका गडीला त्रास पडतोय. एवढं त्यामुळे म्हणत होतो एवढं काढलं असतं.
ट्रॅक्टर लाव पाड्याला,
आणायचं का? आणायचा ट्रॅक्टर. मित्रांनो, तुम्ही म्हणत असताना बरं का, हेच माणूस सारखा पुढे का म्हणून, कारण एक हाती काम झालं का नाही मामाकडनं व्यवस्थित होते, व्यवस्थित सगळं नियोजन मामाचं आहे. ओय, ओय. मग जी म्हणलं ते झालं का नाही? जी म्हणलं ते झालं का नाही? घ्या माग घ्या पुढं, घ्या माग घ्या पुढं. अय मामा, तसं थांबता काय त्याच्यावर भल करता? जोडा ना मशीन मी जोडा तिथं.
वाडा कोण लावा काही बाई वाडा लावा, वाडा लावा काही.
डम त्याच्या खाली गेलं काय सगळं? सगळं आटी बी.
मग.
अरे दाम हेड मुका, दाम हेड मुका यो.
तर फायनली मित्रांनो, आता सरळ करायची वेळ आली. सगळं आतापर्यंत हे झाले. आराम से, आराम से, आराम से. तर फायनली सरळ झालेली आहे. ओके. तर मित्रांनो, अशा पद्धतीची व्हिडिओ होती. तुम्ही व्हिडिओ आतापर्यंत बघितली. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल प्रेस करा. तोपर्यंत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.